नमस्कार, मी shobha bote, shobha bote vlogs या नवीन चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत.
आज आपण हरतालिका पूजा कशी करावी, हरतालिका पूजेचा मुहूर्त काय आहे, साहित्य कोणकोणतं लागतं, तसंच ती साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची, कशी मांडायची या सर्व गोष्टी सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचे व्रत केले जाते. कुमारिका मुली चांगला पती मिळावा म्हणून आणि विवाहित महिला सौभाग्यप्राप्ती, ऐश्वर आणि सुखसमृद्धीसाठी हे व्रत करतात. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी महिला हरतालिकेचा उपवास करतात. गौरीसह शिवलिंगाची पूजा करतात. यंदा सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थी साजरी केली जाणार आहे. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच सव्वीस ऑगस्टला हरतालिका साजरी केली जाईल. हरतालिका शुभ मुहूर्त सकाळची वेळ म्हणजे प्रातःकाल शुभ मानला जातो, त्यामुळे सकाळी सहा ते आठ वाजून पंचेचाळीस पर्यंतचा शुभ मुहूर्त आहे. तिथी भाद्रपद शुक्ल तृतीया, दिवस मंगळवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, प्रारंभ सोमवार पंचवीस ऑगस्ट सायंकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी होईल. समाप्ती मंगळवार सव्वीस ऑगस्ट दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत. सकाळची वेळ सकाळी सहा ते आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांचा प्रातःकालचा शुभमुहूर्त आहे. पूजेसाठीचा शुभ वेळ सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंतचा आहे, म्हणजे एकूण दोन तास एकतीस मिनिटे शुभमुहूर्त आहे. हरतालिकेचे महत्त्व म्हणजे हे पूजा करण्याचं काय महत्त्व आहे आणि का केली जाते, तर त्याचा थोडासा इतिहास पाहू. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरतालिका असे म्हणतात. हरतालिका तृतीयेच्या कथेनुसार पर्वतराज हिमालयाला त्यांची मुलगी पार्वतीचे लग्न भगवान विष्णूशी करायचे होते, पण माता पार्वती या लग्नाच्या विरोधात होत्या, कारण त्यांनी भगवान भोलेनाथांना त्यांचे पती म्हणून स्वीकारले होते. अशा परिस्थितीत माता पार्वतीच्या मैत्रिणींनी देवाचे अपहरण केले आणि त्यांना जंगलात लपविले, जिथे देवीने शिवलिंग बनविले आणि शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली आणि शिवाची पती म्हणून प्राप्ती झाली. हरतालिकेच्या पूजेसाठी चौरंग, वाळू, कलश, नारळ, चंदन, कापूर, बेलाची पाने, शमीची पाने, आंब्याची पाने, पांढरी फुले तसेच सोळा प्रकारच्या पत्री म्हणजे सोळा झाडांची सोळा पाने लागतात. या व्यतिरिक्त पूजेसाठी फुलं, पंचामृत, रांगोळी, तांदूळ, तामण, पळी पंचपात्र आसन, निरांजन, घंटा, समई, हळदी कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, अक्षता, उदबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, अत्तराचा फाया, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, फळे, खडीसाखर, गूळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र आणि सौभाग्याच्या वस्तू म्हणजे बांगड्या, काजळ, ब्लाऊज पीस, नारळ वगैरे. त्याचप्रमाणे उपलब्ध असतील तर अशा प्रकारच्या हरतालिकेच्या मूर्ती किंवा तुम्ही वाळूची हरतालिका म्हणूनही स्थापना करू शकता. हरतालिकेची पूजा कशी करावी? चौरंगावर लाल कापड टाकून वाळूपासून शिवलिंग बनवून घ्यावे. पार्वती, गणपती आणि शंकराची प्रतिमा तिथे ठेवावी. बाजारात हरतालिकेच्या पूजेसाठीच्या मूर्ती मिळतात, त्याचीही पूजा करू शकता. चौरंगाच्या बाजूला समई लावून घ्यावी. चौरंगावर उजव्या हाताला तांदळापासून अष्टकमल तयार करून त्यावर कलश ठेवावा. कलशावर स्वस्तिक काढावे आणि त्यात पाणी भरावे. त्यात सुपारी, नाणे आणि हळद घालावी. त्यावर नारळ ठेवावा. मूर्तीचा अभिषेक करावा आणि त्यावर देवी पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. पत्री आणि फुले अर्पण करावीत. कापसाचे वस्त्र अर्पण करावे. निरांजनाने आरती करावी. पंचामृत, गूळ खोबरे आणि एखाद्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. हरतालिका दरम्यान सोळा शृंगाराला महत्त्व आहे. या दिवशी कुमारिका इच्छित वर मिळवण्यासाठी हे व्रत करतात, तर सुवासिनी अखंड सौभाग्य लाभण्यासाठी हे व्रत दिवसभर करतात. पूजा झाल्यानंतर हरतालिकेची आरती करावी. त्यानंतर हरतालिकेची कथा वाचावी. रात्री जागरण करावे, दिवसा झोपू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी दही कानावला म्हणजेच नैवेद्य दाखवून व्रताची समाप्ती करावी. माता पार्वतीला हळदी कुंकू अर्पण करून उपवास सोडावा. पूजेच्या वेळी शांत चित्ताने आणि श्रद्धेने पूजा करावी. शक्य असल्यास हरतालिकेच्या दिवशी उपवास करून देवाची आराधना करावी. हरतालिकेच्या पूजेसाठी योग्य माहिती आणि मार्गदर्शन मिळवण्यासाठी अनुभवी व्यक्तींची मदत घ्यावी. अशा प्रकारे हरतालिकेचे व्रत करावे. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. सर्वांना हरतालिका आणि गौरी गणपतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.